श्री स्वामी समर्थ. ऐकून तर बघ, आज स्वामी लीला सांगत आहे. संकटात सगळी दारं बंद झाली तरी एक दार तुझ्यासाठी उघडतात. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार आहे. ऐकून घेशील तर भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा आनंदाचा, सुखाचा असो, ही स्वामींचरणी प्रार्थना. बाळा, आयुष्य कठीण अजिबात नसतं. कधी नळाला पाणी नसतं, तर कधी पाणी असून घोटभर देणारं कुणी नसतं. कधी पगार झालेला नसतो, कधी झालेला पगार उरलेला नसतो. अरे बाळा, तुझे प्रयत्न सोडू नकोस, संयम ठेव. वेळेत मनासारखे यश मिळालं नाही तर निराश होऊ नकोस. तू जिंकणारच आहेस हे मात्र विसरू नकोस. कधी जागा नसते, कधी जागा असून स्पेस नसतो. जागा आणि स्पेस दोन्ही असली तरी त्यात नात्याची ऊब नसते. विचारात गुंतून राहू नकोस. दुःख आणि अडचण काय राहत नसते. कधी डब्यात आवडती भाजी नसते, कधी भाजी आवडली तर पोळीच करपलेली असते. दोन्हीही मनासारख्या असल्या तरी शेजारच्याच्या डब्यातून येणाऱ्या खमंग वासात तुझी इच्छा अडकलेली असते. बाळा, कधी कोणी सोबत असून एकटेपणा असतो, कधी कोणी सोबत नसतानाही उगाच भारावल्यासारखं वाटतं. कधी काही शब्द कानावर पडतात, कधी नको ते शब्द कानावर आदळतात. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, कधी हव्या असलेल्या माणसांकडून नको ते आणि नको असलेल्या माणसाकडून अनपेक्षित अनुभव येतात. कधी कसं वागायचं समजत नाही, कधी समोरचा असा का वागतोय याचे उत्तर मिळत नाही. बाळा, लक्षात घे, कधी दोष कोणाला द्यायचा समजत नाही, कधी आभार कोणाचे मानायचे उमजत नाही, कधी डोकं टेकायला जागा सापडत नाही, कधी जागा सापडलीच तर नमस्कार करायची इच्छा होत नाही. बाळा, कधी पैसा असला की नात्याचा मोह होतो आणि नाती असली की त्यांच्या गरजा मोज पूर्ण करता येत नाहीत, म्हणून जीव हिरमुसतो.
यात अजून 4-5 गोष्टी वाढवल्या तर मला सांग, याहून वेगळे काय तू जगतो? ताण घेतलास तर तणाव, आजचे भागले म्हणून आनंद आणि उद्याचं काय म्हणून चिंता आयुष्य कठीण करते, पण तू प्रयत्नाने सहज शक्य केलंस. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. अजून खूप काही गोष्टी मी तुला सांगितल्या आहेत. तुझ्यासोबत जे घडलं ते इतरांचं प्रारब्ध आहे. तू चुकला नाहीस. तुझ्या पाठीशी मी खंबीर आहे. तू सरळ मार्गावर असताना मी तुला एकटं सोडणार नाही. बाळा, डोकं शांत ठेवून केलेले कार्य वाया जात नाही. तू ठरवलेस ना तुला काय घडवायचंय, मग आता मागे वळून पाहायचं नाही. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कामाला सुरुवात करत जा. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो. विश्वास ठेव, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढाच विचार कर, चुकत असेल तर मार्गदर्शन मिळेल. डोळे बंद करून स्वामींचं दर्शन घडेल. आशीर्वाद आहे स्वामींचा तुला. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप दिसेल. पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण नक्कीच होणार. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर मग स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर कर, अशक्य शक्य होणार आहे. सतत काळजी करणं सोडून दे. मनस्ताप कुणाला चुकलाय? तो आयुष्याचा एक भागच आहे. संयम ठेवलास तर तडा गेलेलं काचेचं भांडं पण तसंच राहतं. त्याचा उपयोग पाणी भरण्यासाठी नाही झाला तरी त्यात फुलं ठेवता येतात. अरे, आयुष्यात कमावलेला अनुभव हाच तुझा खरा गुरु आहे, कारण त्या पाठी प्रचितीच येते, झगमगत असते. संयम ठेवून तर बघ बाळा, सर्व दुःख पुढच्या क्षणात संपणार असतं. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस.
तुझे विचारच तुला श्रेष्ठ बनवतात. रूपावरून किंमत करू नकोस. यापुढे तर सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखं होणारच. निराश होऊ नकोस. अरे बाळा, आयुष्य समजायचं असेल तर मागे वळून पहा. आयुष्य जगायचं असेल तर नेहमी पुढे पहा. कधी कुणाचा व्यवहार बघायचा असेल तर त्याला सन्मान द्या. गुण बघायचे असतील तर त्यासोबत वेळ घालवा. एक दिवस असा येईल, तुझं यश बघून इतरांच्या डोळ्यात पाणी येईल. संघर्ष करत राहा, एक दिवस तुझा नक्की येईल. स्वामी माऊली तुला भरभरून आशीर्वाद देत आहेत. बाळा, नकारात्मक विचार, वाईट विचार करू नकोस. सकारात्मक विचार करून तर बघ, ते तुला जीवनात कधीच मागे पडू देणार नाहीत. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील. फक्त विश्वास ठेव. तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. हार मानू नकोस. सुरुवात नेहमीच कठीण असते. तुला तुझ्या आयुष्यात काही कमी पडणार नाही. विश्वास ठेवून तर पहा. स्वामी आई सोबत असताना सगळं कसं चांगलंच घडत असतं. बाळा, कुणी काही म्हटलं तरी प्रत्येक परिस्थितीत तुला खंबीर राहावं लागतं. तुझा अनुभव पाठीशी असेल तर अशक्यही शक्य होत असतं. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. काळजी करू नकोस. त्यात तुझी चूक असतेच असं नसतं. जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच असतं. बाळा, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. आता एक दुःख मिळालं असलं तरी पुढे एक आनंद मिळणारच असतो. लक्षात ठेव, मार्ग चालतानाही एक पाऊल पुढे तर एक मागे पडत असतं. आज तू हा संदेश ऐकलास, मला आनंद वाटला. जे काल घडलं त्याला विसरून तरी बघ, जे आज आहे त्याला जगून तरी बघ. येणारी वेळ चांगलीच येणार. तू एक साहसी बाळ आहेस, एक साहस करून तर बघ. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगत आहे. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच. बाळा, नेहमी लक्षात ठेव, पुढच्या क्षणात दुःख संपून आनंदाची बातमी येते. स्वामी आई तुला खास आशीर्वाद देत आहे. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव. फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस. स्वामी आईला कधी विसरू नकोस. तू तुझा सत्य मार्ग चालत राहिलास तरच तू खरा ठरशील स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.